उकडीचे मोदक बनवण्यासाठी एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप पाणी, चिमूटभर मीठ आणि थोडंसं तूप टाकायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं, छान मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी उकड राहू द्यायची. पाच मिनिटांमध्ये तयारच होतं. थंडगार पाण्याचा हात घेऊन उकड चुरायला घ्यायची. आता सारण बनवण्यासाठी सुकं खोबरा खीस, त्यामध्ये वेलची, गूळ टाकला आणि मिक्सरमधून फिरून घेतलं. झटपट सारण तयार. उकड छान अशी ही चुरून घ्यायची. त्यानंतर आता मी साच्यावर मोदक बनवणार आहेत तर साच्याला तूप लावून घेतलं. त्यामध्ये तांदळाच्या पिठाचा गोळा अलगद उचलला आणि अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने चारही बाजूला हा प्रेस करायचा, म्हणजे सा आकार हा खूप चांगल्या प्रकारे येते. जास्तीचं पीठ वरच्या बाजूला काढून घ्यायचं. आता जेवढी पातळ पारी बनवायची ना तेवढी पातळ पारी ही बनवायची आहे. त्यामध्ये बसेल एवढं भरपूर सारण टाकायचं आणि अलगद असा मोदक काढून घ्यायचा आहे की नाही. किती सोपी अशी मोदक बनवायची पद्धत. आता सात मिनिटापर्यंत फुल गॅसवर वाफून घ्यायचं. सात मिनिटामध्ये मोदक बनवून तयारच होते. तर त्यावर तुपाची धार फिरवली आणि आतमध्येही पहा सारणही किती मस्त झालेलं आहे. तसाच दुसराही मोदक आहे. तर या ठिकाणी डाळवं घेतलं. तुपामध्ये जेवढे घरात ड्रायफ्रूट्स आहेत ना तेवढे टाका, नाही टाकले तरीही चालेल. डाळवं आणि ड्रायफ्रूट्स छान असं परतून घ्यायचं. छान परतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यामध्ये वेलची टाकली आणि एकदम बारीक असं फिरून घेतलं. त्यामध्ये गोडीनुसार तुम्ही साखरही टाकू शकता, पण मी या ठिकाणी गुळाचा वापर केला, गूळ टाकून घेतला. छान असं मिक्सरमधून फिरवायचं. आता त्यामध्ये बसेल एवढं तूप टाकायचं. जर तूप घरात नसेल तर थोडीशी दुधावरची साय टाका, छान चुरून घ्या आणि अशा पद्धतीने मोदक बनवायला घ्या. हेही मोदक जेवढे बनवायला सोपे आहेत की नाही तेवढे चवीला खूप उत्तम आहेत आणि पौष्टिकसुद्धा आहेत. हे पहा, या ठिकाणी मोदक हे तयार झालेले आहेत. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे. आता हेही मोदक बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि पंधरा दिवससुद्धा हे मोदक खराब होत नाहीत. तिसरा मोदक बनवताना मैदा घेतला, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आणि तुपाचं कडकडीत मोहन टाकलं. छान मिक्स करायचं आणि दूध टाकून पीठ चुरून घ्यायचं. थोडा वेळ मुरू द्यायचं. तर या ठिकाणी गूळ खोबऱ्याचं सारण तयार आहे. पिठाची पोळी लाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने पाऱ्या बनवून घ्यायच्या. त्याला थोडंसं दूध लावायचं आणि चिमटीच्या साहाय्याने छान अशा प्लेट पाडून घ्यायच्या. आता त्यामध्ये बसेल एवढं भरपूर असं सारण टाकायचं. अशा पद्धतीने मोदक बंद करायचा आहे की नाही. किती छान कळीदार असा हा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक हे बनवायला घ्यायचे. आता तुम्ही लहान मोठे हवे त्या आकाराचे मोदक बनवू शकता. हे पहा, खूपच सोपी पद्धत आहे मोदक बनवायची.
आता त्यानंतर तुपावर मध्ये छान असे हे मोदक तळून घ्यायचे आहे. तूप, तेल काहीही वापरू शकता. एकदम खुसखुशीत असा हा मोदक तयार झालेला आहे. आतमध्ये सारणी पहा. आता मो-, गणपती म्हणल्यानंतर पेढा तर बनवावंच लागेल. तर पेढा बनवण्यासाठी एक कप मिल्क पावडर टाकलं, त्यामध्ये तीन कप मलई सकट दूध टाकून घ्यायचं. आता हे टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं. एवढंसं गॅसवर ठेवायचं. आता एवढंसं पनीर घरामध्ये होतं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि खिसून घ्यायचं. आता दूध छान असं घट्ट होऊ द्यायचं. हे पहा, इथपर्यंत घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये जे खिसलेलं पनीर आहे ते टाकून घ्यायचं. तुमच्या घरी कोणत्याही प्रकारचं इसेन्स असेल तर ते इसेन्स त्यामध्ये टाका. म्हणजे या ठिकाणी इमर्शल वापरलं, इसेन्सचंही काम करेल आणि कलरचंही काम करेल. गोडीनुसार साखर टाकली, छान असं शिजून घेतलं. इथपर्यंत त्याला शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळी शिजवायचं नाही, नाहीतर पेढा कडक बनतो. आता त्याचे तुम्ही पेढे बनवा, मोदक बनवा, हव्या त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. तर मी अशा पद्धतीने सगळे असे हे पेढे बनवले. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आज पेढा बनवून घेतला. तर बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आता चौथी रेसिपी म्हणजे मोदक बनणार आहे. तर गूळ सर्वात प्रथम अर्धा कप खिसून घेतला. त्यानंतर पॅन घेतलं, त्यामध्ये खिसलेला गूळ टाकला आणि अर्धा कपच दूध टाकून घेतलं. दोन्ही सारखं प्रमाणात घेतलं, पण गुळाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता गोडीनुसार. त्यामध्ये एक कप मिल्क पावडर टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. आता हे चाळीस रुपयाचं पनीर आहे, त्यामधलं अर्धं पनीर म्हणजे वीस रुपयाचं पनीर खिसून घालायचं. जर पनीर घरात नसेल तर खवा टाका आणि खवाही घरात नसेल तर तुम्ही काजू मिक्सरमधून फिरून ते घाला. मिक्स झाल्यानंतर वेलचीची पावडर टाकली, मलई टाकली, छान मिक्स करायचं आणि घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं. हे पहा, पॅनला सोडत आहे, छान असं घट्ट होत आहे आणि मस्त त्याला चमकसुद्धा आलेली आहे मलईमुळे. तर थंड झाल्यानंतर त्याचे मोदक बनवायला घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने मोदक बनवले. तुम्ही साच्यावर बनवू शकता, कशाही पद्धतीचे पेढे मोदक बनवून घ्या. कसे वाटले?